मंडल आयोग लागून पंचवीस तीस वर्ष झालेली आहेत आणि या पंचवीस तीस वर्षामध्ये आता कुठे आम्हाला त्या मंडल आयोगाचं महत्व कळू लागलंय आणि हे महत्व कळू लागलंय त्याच वेळी नेमके प्रगत असलेला हा मराठा समाज आमचं कुणब्यांचं आरक्षण आणि कुणब्या जातीत घुसून आमचं जे काय आरक्षणात जे काय आम्हाला वाटायला येत आहे ते घ्यायला हे घ्यायला लागलेत आणि हा आमच्या कुणब्यांवरती खरा अन्याय आहे. आम्हाला आतापर्यंत हे कुणबट आणि जातीविषयक आम्हाला हिणवत होते, ते आज कुणबी व्हायला लागलेत. कालपर्यंत क्षत्रिय म्हणत होते आणि आज मागासवर्गीय व्हायला लागलेत. ह्यांच्यामध्ये नेमकी यांचं काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे आणि ह्या गोष्टीला आपण विरोध केला पाहिजे. म्हणून मी सर्व कुणबी बांधवांना विनंती करतो, नऊ ऑक्टोबरला आपण सगळेजण आझाद मैदानामध्ये या आणि आपल्या सगळ्यांची एकजूट दाखवूया आणि सरकारने जसा जी आर काढलाय तो जी आर रद्द करण्यासाठी आपण त्यांना भाग पाडूया. जय कुणबी.
कुणबी आम्ही राजे, कुणबी आम्ही राजे, कुणबी आम्ही राजे, अरे कुणबी आम्ही राजे. आम्ही शेतकरी, आम्ही कारभारी, आम्ही शेतकरी, आम्ही कारभारी, आम्ही गर्वाने सांगतो.
जय कुणबी, जय कुणबी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी.
नोकरी द्या, नाहीतर परत करा. कोण म्हणतात देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतात देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. एकतर आम्हाला नोकऱ्या द्या, नाहीतर जमिनी परत करा. एकतर रिलायन्स लोगोच्या कंपनीमध्ये नोकऱ्या द्या, नाहीतर जमिनी परत करा. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बाप.
धन्यवाद सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल. गौरव नमन मंडळ आपल्या सर्वांचं, आपल्या कलापथकांचं या ठिकाणी कुणबी समाजोन्नती संघाच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. आपली लोककला या ठिकाणी आपण सादर केली.
धन्यवाद शाहीर. यापुढच्या शाहिरांना विनंती राहणार आहे, तुम्ही एक ते दोन कडवच फक्त इथं म्हणायचं आहे, जास्त गाणे नका म्हणू.
फक्त त्यांनी म्हटलं
अरे अखंड कुणबी समाजाचा, अखंड कुणबी समाजाचा,
कुणबी समाजही याच्यावरती नक्कीच जसं आता आम्ही रस्त्यावर लढाई करतोय अशी आम्ही कायदेशीर लढाई नक्कीच लढू.
कुणबी समाजाचा रद्द करा,
ओबीसी नेते एवढं होत परंतु ओबीसी नेते का गप्प होते?
अरे रद्द करा, रद्द करा, हैदराबाद जी आर रद्द करा, रद्द करा, रद्द करा, हैदराबाद जी आर रद्द करा.
चांगल्या चांगल्या पदावर आहेत, त्यांच्याकडे मंत्रीपद सुद्धा आहेत, तरी पण ओबीसी नेते यासाठी गप्प होते.
याचं कारण हेच आहे की आमच्या ना ओबीसींचा राजकीय पक्ष नाही आणि हे सगळे जे पक्षाचे मालक आहेत हे सगळे उच्चवर्णीय आहेत आणि म्हणून आमचं ह्या उच्चवर्णीयांच्या आमचे हे जेवढे आमदार खासदार असतील यांना पोझिशन दिले पण पॉवर नाही आहे आणि हीच गोष्ट आमच्या ह्या सगळ्या
या आवाज कुणाचा? अरे अखंड कुणबी समाजाचा.
रडू नको बाळा, रडू नको बाळा,
समाजावर पडली आहे आणि म्हणून हा सगळा समाज या ठिकाणी उतरला.
पण संविधानमध्ये बाबासाहेबांनी ती तरतूद करून ठेवलेली आहे की समाजाला आज जरी आरक्षण नको तर इथून पुढे जाऊन मराठा समाज आरक्षण पाहू मागू शकतो.
मी मोर्चाला जाते. रडू नको बाळा, मी मोर्चाला जाते, मोर्चाला जाते, निकाल लावून येते, मोर्चाला जाते,
तर मग ते बाबासाहेबांनी केलेली तरतूद बरोबर नाही आहे का?
नाही, बाबासाहेबांनी अशी तरतूद कुठेच नाही आहे.
निकाल लावून येते, या मुंबई सरकारला जाब विचारून येते, जाब विचारून येते, निकाल लावून येते, जाब विचारून येते, निकाल लावून येते.
बाबासाहेबांनी तरतूद काय केली आहे की जे खरोखर मागास असतील बाबासाहेबांची ही तरतूद आत्ताच्या जेव्हा इंद्रा साहनी वगैरे केस नंतर जे काय पन्नास टक्क्याची जी कॅप लावली गेले त्या कॅप नंतर आता केलं गेलंय, पण ही पण नाही आहे आमची मागास.
रडू नको बाळा, मी मोर्चाला जाते, रडू नको बाळा, मी मोर्चाला जाते, मोर्चाला जाते, निकाल लावून येते, मोर्चाला जाते, निकाल लावून येते, त्यांना भेटून येते, त्या सरकारला निकाल लावून येते.
आज आम्हाला इथे तुम्ही जसं आताच विचारलं मला की तुमचं त्या ठिकाणी काय उच्चारण केलं नाही किंवा किती हे कायदे मंडळात आमची मंडळीच नाही आहे. कायदे मंडळात जे आहेत ते सक्षम आहेत सगळे, त्यांना या गरिबांचं पडलेलं नाही आणि म्हणून आम्हाला आज या ठिकाणी रस्त्यावरती उतरून आमचा आवाज बुलंद करावा लागतोय.
रडू
नाही हा साल कुणबी समाज कधी खपवून घेणार
या नोंदी सापडल्यात त्यांना तुम्ही नाकारता का?
हो, नाकारतो, कारण की मराठा आणि कुणबी हे एकत्र नाहीत, कारण एका माणसाला दोन जाती असू शकत नाहीत, त्याच्यामुळे या नोंदी आम्ही नाकारत आहोत.
नाही. पेटून मी उठेन आता, आरक्षण टिकाव म्हणून आलो या मैदानात. हो, पेटून मी उठेन आता, आरक्षण टिकावा म्हणून
त्या नोंदी आहेत त्या आजच्या नाही आहेत, भरपूर वर्षा म्हणजे पन्नास वर्षापूर्वीच्या नोंदी आहेत, पण त्याला तुम्ही नाकारू कसे काय शकता?
मग तुम्हीच मला उत्तर द्या की जर या नोंदी मराठा नोंदी या कुणबी म्हणून दर्शवत असतील तर इतक्या वर्षामध्ये आमच्यामध्ये बेटी बेटी व्यवहार झालेला नाही, मग याचा अर्थ की मराठ्यांची ही जातीय मान जातीयवादी मानसिकता आहे.
आलो मैदानात. आम्ही ओबीसी कुणबी समाज आले मैदानात. आम्ही ओबीसी कुणबी समाज आले मैदानात.
मग आता सरकार म्हणजे माझं याच्यामध्ये असं उत्तर आहे की मराठ्यांना कुणबी का व्हायचंय, तर आज कुणबी समाज सरपंच होतोय, पंचायत समितीमध्ये जातोय, म्हणजे पंचायत राजचं आम्हाला जे आरक्षण मिळतंय त्याच्यातून मराठा कुटुंब समजत जात आहेत.
आरक्षण टिकावा म्हणून न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात. आरक्षण टिकावा म्हणून न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात.
तर मराठ्यांना हेच पोटात खतखत आहे की कुणबी समाज सरपंच होऊ नये, पंचायत समितीमध्ये जाऊ नये, ते राजकीय प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी धडपड करत आहेत.
आलो मैदानात.
पण सरकारचं असं म्हणणं आहे की जे शेती करतो ते कुणबी, यामुळे हे गॅजेट काढण्यात आलेलं आहे.
आहो मंत्री कधी नाही आमचे, तुमच्यापाशी हे निवेदन, तुमच्यापाशी हे निवेदन.
तर
आहो मंत्री कधी नाही आमचे, तुमच्यापाशी हे निवेदन, तुमच्यापाशी हे निवेदन.
भारतामध्ये जर जो शेती करतो तो कुणबी, मग भारतामध्ये जातीय व्यवस्था का? प्रश्न आहे ना.
सरकारला तुम्ही काय निवेदन देणार आहे?
आम्ही का आमच्या हिस्सामधून दुसऱ्याला देऊ आरक्षण, दुसऱ्याला देऊ आरक्षण, दुसऱ्याला देऊ आरक्षण.
सरकारला आमचं निवेदन असं असेल, सगळ्यात महत्वाची मागणी आमची अशी आहे की जातीय जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. दुसरी महत्वाची मागणी, नॉन क्रिमिलियर रद्द झाला पाहिजे, कारण नॉन क्रिमिलियरमुळे जी आता एम पी एस सी भरती झाली त्या भरतीमध्ये आमचे भरपूर विद्यार्थी सिलेक्ट झालेले नाहीत नॉन क्रिमिलियरच्या अटीमुळे.
हा मर्द कुणबी समाज, हा मर्द कुणबी समाज आता आम्ही थांबणार नाही. आरक्षण टिकावा म्हणून न्याय हा मिळावा म्हणून आलो मी
तिसरी महत्वाची मागणी आहे आहे आमची अशी की आम्हाला राजकीय प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे.
मैदानात आरक्षण टिकावा म्हणून, न्याय मिळावा म्हणून आलो मैदानात.
म्हणजे जसं एस सी आणि एस टीला राजकीय प्रतिनिधित्व आहे आमदारकीचं आणि खासदारकीचं, आणि आम्हाला ओबीसीना फक्त पंचायत राजमध्येच आरक्षण आहे.
आम्ही ओबीसी कुणबी जाती, आम्ही ओबीसी कुणबी जाती, आम्ही राहती कुणबी जाती, आता ऐकणार नाही.
तर आमची अशी पण मागणी आहे की आमचे आमदारही असले पाहिजे, खासदारही असले पाहिजे. कारण आज समाजावर ही वेळ काय आहे? कारण की आमचं तिथे प्रतिनिधित्व करणारा कोणी नाही म्हणून.
आरक्षण टिकावा म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात, आलो मैदानात, आलो.
आपल्या लोककला सादर केलेले आहे. धन्यवाद.
या गाव मैदानाने आपापल्या लोककला जिवंत ठेवलेल्या आहे आणि आज ज्या ठिकाणी आरक्षणासारखा मुद्दा आलाय त्या ठिकाणी सुद्धा या लोककला आपल्या स्वतःच्या सहसहित पुन्हा पुन्हा या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. सरकारने याची नोंद घ्यायची आहे आणि भविष्यात सुद्धा जेव्हा जेव्हा कुणबी समाजोन्नती संघ हाक मारेल त्या त्यावेळेस या लोककला आपल्या बरोबर याच्यापेक्षा अजून दहा पटीने सुद्धा या ठिकाणी येतील ही मला या ठिकाणी आशा वाटते. धन्यवाद. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून लोकप्रिय गौरव मंडळाच्या वतीने धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कलावंतांना.
आमच्या हक्काचं नाही देणार आरक्षण, आमच्या हक्काचं. आलं कुणब्याचं, अहो आलं कुणब्याचं नाही, नाही आता थांबायचं. थांबू आहे दुकान बसोरीत, अहो थांबू आहे दुकान बसोरीत, नाही देणार, अहो नाही देणार आरक्षण आमच्या हातात, नाही देणार आरक्षण आमच्या हातात, नाही देणार आरक्षण आमच्या हातात. आरक्षण आमच्या हातात नाही देणार आरक्षण आमच्या हातात. आपल्याला ऐका मस्त या. हा मोडीन पण वाकणार नाही, स्वाभिमान कुठे गेला, हो स्वाभिमान कुठे गेला. नागाव ग्रामस्थांकडून ओबीसी बांधवांसाठी, कुणबी बांधवांसाठी आणि खरोखर या ठिकाणी मी या ठिकाणी दोन मिनिटं का होईना मला मनोगत व्यक्त करण्यासाठी.
मोर्चाला जाते, निकाल लावून येते. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर्वांचे, सर्व महिला भगिनींचे धन्यवाद. जय कुणबी, जय कुणबी. अरे मंत्रालयामध्ये आवाज गेला पाहिजे. कुलवाडी आला, कुलवाडी. मुस्लिम बघतो तालुका अध्यक्ष मंडणगड
सरकारनं जे काय त्या मराठा नोकऱ्यांचा जी आर काढून दाखवलाय, तर एक प्रकारची मंत्रिमंडळाची त्यांचा विभाग होता, परस्पररित्या तसा जी आर तो दिला आणि त्याचे त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशीच ते पत्रकं आणि त्यांनी काम चालू केलंय.
महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, कुलवाडी छत्रपती शिवाजी महाराज यांना समस्त कुलवाड्यांसमोर साष्टांग दंडवत करतो, साष्टांग दंडवत.
याला आम्ही जबरदस्त विरोध करतोय आणि तेच आम्ही दाखवतोय.
मित्रांनो, आताच आपल्या पहिल्या भगिनी बोलत निकाल लावायचा, निकाल निकाल लावला तर जातो इथून.
जर मराठा समाजाला त्यांच्या ताकदीच्या आधारावरती जर ते जी आर काढून त्यांना जर सर्टिफिकेट देत असतील तर आमचा हा फक्त कुणबी समाज आलेला आहे, हा पूर्ण ओबीसी समाज नाही आहे.
ही जमलेली आहे सर्व ती शंभर टक्के शंभर टक्के असली कुणब्याची अवलाद आहे, इथं मिक्स नाही आहे.
आज आम्हाला खरंच वाटतंय की जर कुणबी समाज आपली ताकद अशी दाखवला तर या देशातला जो काही सत्तर टक्के ओबीसी समाज आहे हा जर एकतर रस्त्यावरती आला तर जी काय पन्नास टक्क्याची कॅप आहे ती पण उडवून टाकेल का हे सरकार, किंवा त्यावेळी सांगेल का मग इथे आम्हाला की नाही शासनाचं आणि हे कायद्याचं आम्हाला हे आहे.
शहाण्णव ब्याण्णवचा हिशोब नाही इथं, शहाण्णव ब्याण्णवचा हिशोब नाही. जातीवंत कुलवाडी आला इथे, जातीवंत कुलवाडी मुंबईमध्ये आलेला आहे. मी समस्त कुणबी बांधवांना विनंती करतो, संघर्ष होणारच, संघर्ष होणारच, संघर्ष पेटणारच.
शासन जर कायद्याचं जर हे शासन आहे तर त्यानं कायद्याचा आधार घेऊन करायला हवं होतं, पण असं न करता ताकदीचा आणि धसका घेऊन यांनी ते केलेला आहे, याला आम्ही पूर्णपणे विरोध करतो आणि हा जो जी आर आहे तो त्याने रद्द करावा ही आम्ही मागणी करतो.
आमच्यामध्ये कुणाला इन्व्हॉल्व करून घेणार नाही. आम्ही इथं आलोय जातीवंत कुणबी म्हणून आलोय, जातीवंत कुणबी बांधवांनो, आपण सर्वांनी
या सरकारने रद्द नाही
एकच मिनिट झाला साहेब, आपण सर्वांनी प्रत्येकाने रजा आपलं अमूल्य वेळ देऊन इथं आलेला आहात.
आम्ही ह्यापेक्षा अजून आज आम्ही इथे हा फक्त कुणबी समाज मुंबईमध्ये एकवटलाय आणि हा फक्त कोकण विभागातला कुणबी समाज आहे, हा पूर्ण महाराष्ट्रातला नव्हे.
मी सर्व सर्व कुणबी समाजाचा इथे विशेष अभिनंदन करतो की गावात शहरातून माझा कुणबी बांधव आज आझाद मैदानामध्ये या मोर्चासाठी आलेला आहे.
आम्ही येणाऱ्या काळात मला वाटतं दोन उद्या नागपूर या ठिकाणी संपूर्ण ओबीसी समाजाचा मोर्चा त्या ठिकाणी आम्ही
बांधवांनो, हा संघर्ष असा ठेवायचा आहे. मी परत पुन्हा सर्वांना कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका मंडणगड मधून आपल्या परत धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय. माझा समाजाला एक स्वतंत्र चेहरा असायला हवा, तो अस्तित्व असायला हवं. या अंधश्रद्धेतून.